नमस्कार, Bhoite सर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण आजपासून आपण बघणार आहोत इंग्रजी वाचनाची सिरीज. तर मी जे काही इथं हे इंग्रजी वर्ड लिहिलेले आहे आणि त्याचे मराठीमधून उच्चार लिहिले आहे. सर्वप्रथम आपल्याला तेच उच्चार पाठ करायचे आहे, इतर कोणतीही गोष्ट करायची नाही. तर मी एक एक स्वर तुम्हाला वाचून दाखवतो. ए ला मराठीतून अ म्हणतात, माझ्याबरोबर म्हणायचंय. बी ला मराठीतून ब म्हणतात, सी ला मराठीतून क म्हणतात, डी ला मराठीतून ड म्हणतात, ई ला ए, एफ ला फ, जी ला ग, एच ला ह म्हणायचंय सर्वांनी बरोबर. आय ला मराठीतून ई, जे ला ज, के ला क, एल ला ल, एम ला म, एन ला न, ओ ला ऑ, पी ला प, क्यू ला क्व, आर ला र, एस ला स, टी ला ट, यू ला अ, व्ही ला व, डब्ल्यू ला व, एक्स ला एक्स, वाय ला य, झेड ला ज. तर हे नुसतं माझ्याबरोबर बोलायचं नाहीये, हे शब्द आणि त्याचे मराठीतनं उच्चार पाठ झाल्यानंतरच तुम्ही दोन नंबरची व्हिडिओ बघायची आहे आणि तिथे मी तुम्हाला लगेच इंग्रजी वाचनाचा डेमो देणार आहोत. तर त्यामध्ये तुम्ही इंग्रजी वाचायला सुरुवात करशाल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.